हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल की या वाक्यांमध्ये ही, शी आणि इट याच्यासाठी वेगळा शब्द असतो आणि I, you, V आणि दे यांच्यासाठी वेगळा शब्द असतो. पहा, आपण टेन्सेसमध्ये पाहिलं सिम्पल टेन्सेस. सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये तो जातो असं जर वाक्य असलं तर क्रियापदाला एस किंवा ई एस लागते, म्हणजे he goes. तसंच शी असेल तरी पण गोज असंच होईल, म्हणजे he goes, she goes, it goes. आणि तू जातो म्हणजे you, you go, I go, we go आणि दे गो. आणि यू या शब्दाचा अर्थ दोन असतो, तू किंवा तुम्ही, म्हणजे एकवचनी पण असते आणि अनेक वचनी पण असते. तो जात नाही याच्यासाठी he does not go. आणि तू जात नाही किंवा तुम्ही जात नाही याच्यासाठी you do not go किंवा you don't go. आता simple past tense. Simple past टेन्समध्ये फरक नाही आहे, सब्जेक्ट कोणताही असो क्रियापद सारखंच वापरलं जाते, म्हणजे व्ही टू. तो गेला, तू गेला, तुम्ही गेले, सगळ्याला went, he went, you went. तो गेला नाही, तू गेला नाही, तुम्ही गेले नाही, हे सगळे वाक्य सारखेच येतात. सगळीकडे डीड आणि not. He did not go, you did not go. तर सिम्पल फ्युचर टेन्समध्ये यामध्ये पण सब्जेक्ट कोणताही असो क्रियापद सारखंच आहे. तो जाईन, तू जाशील, तुम्ही जाणार, he will go, you will go. तो जाणार नाही, तू जाणार नाही. He will not go, you will not go.
तर कंटिन्युअस टेन्सेसमध्ये प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, तो जात आहे, तू जात आहे. याच्यामध्ये ही सिंग्युलर आहे म्हणून is, he is going. आणि जसं ही, शी, इट या तिन्ही याला इज लागेल. He is going, she is going, it is going. आणि you are going, we are going, they are going आणि आय असेल तर I am going. तो जात नाही, तू जात नाही. He is not going, you are not going. Past continuous tense, तो जात होता, तू जात होता. याच्यामध्ये वाज हे क्रियापद ही, शी, इट बरोबरच आय आयला सुद्धा लागते. I was going, he was going, she was going, it was going. आणि बाकी उरलेले you were going, we were going आणि they were going. तो जात नव्हता, तू जात नव्हता. He was not going, you are not going, sorry, you were not going. Future continuous tense, तो जात असेल, तू जात असशील. यामध्ये सगळीकडेच कोणत्याही सब्जेक्टला will be असंच येईल. He will be going, I will be going, you will be going, we will be going. तो जात नसेल, तू जात नसशील. He will not be going, you will not be going. आपण हे सगळं पाहिलेलं आहे, तुम्हाला आठवलंच असेल.
पुढचा काळ आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स. याचा रूल आहे असर्टिव्ह सेंटेन्सचा. Subject plus have has plus V three plus object. आतापर्यंत आपण कोणत्याच वाक्यांमध्ये व्ही थ्रीचा उपयोग केला नाही. परफेक्ट टेन्समध्येच व्ही थ्रीचा उपयोग होतो. Negative sentence: subject plus have has plus not plus V three plus object. Interrogative sentence: have has, have किंवा has plus subject plus V three plus object. चौथं वाक्य आहे W H word plus have किंवा has plus subject plus V three plus object question mark. Marathi वाक्याच्या शेवटी ल, ला, ली, ले, लो आणि त्याच्यानंतर आहे किंवा आहेस किंवा आहेत असे शब्द असतील तर ते वाक्य परफेक्ट टेन्सचे आहेत असे ओळखायचे. तो आला आहे. या वाक्यात शेवटी ला आहे असं आहे, म्हणून हे प्रेझेंट परफेक्ट टेन्सचं वाक्य आहे. He has come. Come V one, came V two आणि come V three. He has not come. हे नकारार्थी वाक्य आहे. नंतर तिसरं वाक्य हॅज he कम आणि चौथं when has he come question mark. आता पास्ट परफेक्ट टेन्स याचा रूल आहे subject plus had plus V three plus object. Subject plus had plus not plus V three plus object. Had plus subject plus V three plus object question mark. W H word plus had plus subject plus V three plus object question mark.
मराठी वाक्याच्या शेवटी ल, ला, ली, ले, लो आणि त्यानंतर होता किंवा होती किंवा होते किंवा होतो असे शब्द असतील तर ते वाक्य पास्ट परफेक्ट टेन्सचे असतात. ते नदीत पोहले होते, ले होते ही त्याची ओळख आहे. They had swum, हा स्वम शब्द व्ही थ्री आहे स्विमचा, in the river. They had not swum in the river. Had they swum in the river? Why had they swum in the river? Future perfect tense याचा रूल आहे subject plus will plus have plus V three plus object. Subject plus will plus not plus have plus V three plus object. Will plus subject plus have plus V three plus object question mark. Marathi वाक्याच्या शेवटी ल, ला, ली, ले, लो यांच्यानंतर असेल किंवा असतील असे शब्द असतील तर ते वाक्य फ्युचर परफेक्ट टेन्सचे असते. मी तिकीट घेतलेले असेल, ले असेल म्हणून perfect tense. I will have taken ticket. Take, took, taken. I will not have taken ticket. Will I have taken ticket? What will I have taken? आता परफेक्ट टेन्सचे आपण वाक्य पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good bye.